Ahmednagar शहरातील मंगलगेट भागातील माजी नगरसेवक सचिन जाधव यांना मारहाण झाल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे सचिन जाधव यांना महायुतीमधीलच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सागर मुर्तडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जुन्या वादातून मारहाण केली. सचिन जाधव यांना लाकडी दांडक्यानं मारहाण झाल्याने यात त्यांच्या तोंडाला मार लागलाय. मंगलगेट भागातील सचिन जाधव यांच्या संपर्क कार्यालयाजवळ ही घटना घडली असून दरम्यान सचिन जाधव यांच्या संपर्क कार्यालयाच्या दारात उभ्या असलेल्या चार चाकी वाहनावर दगडफेक करत तोडफोड करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच सचिन जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी देखील स्वतः घटनास्थळी भेट देत माहिती घेतली. तर यावेळी उपस्थित असलेले सचिन जाधव यांनी पोलिसांना घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.